हे बघा, आज आम्ही केळीच्या बागेमध्ये आलोय. माहिती देतात आमचे सर बघा.
आता
हं, हं.
बरं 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 बरं. ही जे आपण मौजे डोंगरकडा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी आपण या जटाशंकर मंदिराच्या बाजूला एक केळीचा प्लॉट आहे, त्या प्लॉटवर आपण भेट देण्यासाठी आलो इथं.
हं. अच्छा अच्छा. हं, हं. अच्छा अच्छा.
बघा किती छान पद्धतीनं जवळपास हा 11 ते 12 फणी घड आहे.
हं.
ही अर्धापुरी व्हरायटी आहे.
अच्छा अच्छा. हां. अच्छा.
हा, 10 ते 12 फणी घड आहे आणि याची रास
सर, हे लावगण किती याच्यावर करत असता?
ही लागवड केलेली आहे 6 बाय 5 वर.
6 बाय 5 का?
हा, आणि हा घड कमीत कमी 35 ते 40 किलोपर्यंत जाऊ शकतो.
अच्छा अच्छा. अरे बापरे!
हो, खूप चांगली व्हरायटी आहे आणि सध्या याचा रिझल्ट पण चांगला आहे, ते रोगराई नाही, काही नाही, व्यवस्थित आहे प्लॉट सध्या.
हो, छान छान. हं, हं. हं, हं. अच्छा. आता हे किती दिवसांनी म्हणजे काढायला सुरुवात झाली?
हे हार्वेस्टिंग सर याला मिनिमम 2 महिने लागतील अजून.
अच्छा अच्छा अच्छा.
हो हो, 2 महिन्यात हार्वेस्टिंगला हा प्लॉट येणार.
म्हणजे आता सध्या कोवळा बार आहे म्हणा. अच्छा. बरं बरं बरं.
याची बांधणी चालू आहे. जो घड समजा खाली वाकत आहे त्याची आपण बांधणी करून घेतो बघा.
हां हां. हं, हं. हां, म्हणजे हे असं हे दोऱ्या बांधता का?
हां हा हा,
अच्छा अच्छा अच्छा.
बांधणी केली म्हणजे हे कसं झाड पडणार नाही खाली.
हं, हं. हां, म्हणजे वजनानं हे होत असेल ना?
हां हा, आता हे सध्या
हां. अरे वा वा! हे तर खूपच मोठा घड पडला.
40 किलोचा घड आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे जवळपास एका झाडापासून 1000-1200 रुपये उत्पन्न भेटते.
नंतर होणार. हो, आरामशीर भेटते या रेटनं.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, सध्याचा रेट आहे त्या हिशोबाने आहे.
हां, रेट चांगले आहेत म्हणा सध्याचे.
रेट चांगले, 20-22 रुपये चालू आहे सध्या रेट.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.
आपला.